नमस्कार मंडळी, आज आपण स्पंजी आणि अगदी टेस्टी असा rava dhokla kasa banvaycha ती रेसिपी बघूया. जर तुम्हाला अशा प्रकारचा rava dhokla बनवा बनवायचा असेल तर तुम्हाला माझा व्हिडिओ पाहावा लागेल आणि माझा व्हिडिओ पहा पाहण्यासाठी माझी रेसिपी पाहावी लागेल. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी rava dhokla कसा बनवला ते. आता ह्यासाठी मी एक बारीक रवा एक वाटी घेतलेला आहे. ह्या वाटीच्या हिशोबाने म्हणजे दोनशे ग्रॅम आसपास एवढा रवा घेतलेला आहे. बारीक रवा, जर जाडसर असेल तर तुम्ही मिक्सरला वाटून घ्या थोडंसं. एक चमचा आल्याचं किसून टाकलेलं आहे, एक हिरवी मिरची टाकलेली आहे, एक चमचा तेल घातलेला आहे, अर्धा चमचा लिंबू लिंबूचा रस, मीठ आणि एक वाटी जितका रवा तितका दही घ्यायचं आहे. तर एक वाटी दही घेतलेली आहे, पण ती फ्रीजमध्ये असेल तर गार असेल तर त्याला थोड्या वेळ बाहेर काढून रूम टेम्परेचरला आल्यानंतर त्यामध्ये मिक्स करा, कारण रवा त्यामध्ये मुरवायचा आहे म्हणून मुरला पाहिजे व्यवस्थित. आता ह्यामध्ये रू दही जर आपलं जास्त पातळ असेल तर कितपर्यंत पाणी जाते तेवढं घालायचं आहे. बघा मी थोडंसं पाणी घातलं आणि असं जाडसर असं ह्याला त्याची पेस्ट करून घेतली. बघा अशा प्रकारे ह्याचं बॅटर बनवून त्याला वीस मिनटं रेस्टसाठी ठेवायचं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता फोडणी ही थंड घालायची असते वरून ढोकळ्यावर, म्हणून त्यासाठी फोडणी पात्र गरम केलं आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं आहे आणि जिरं घातल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आहे. गॅस बंद झाला की त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे, पाव चमचा एवढं हिंग घालायचं आहे, दोन चमचे सफेद तीळ घालायचे आहेत, तीन दोन हिरवी मिरची उभ्या कापून टाक घातलेल्या आहेत, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. जर आपण बेसनचा ढोकळा बनवला त्यामध्ये जास्त पाणी असतं. आणि आता पुन्हा गॅस चालू करून थोडंसं दोन मिनिट असं शिजवून घ्यायचं आहे. साखर घालायची ऑप्शनल आहे, तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही बॅटरमध्ये पण थोडीशी, जेव्हा आपण बॅटर बनवलं रव्याचं त्यामध्ये सुद्धा तुम्ही एक चमचा साखर घातली तरी चालतं, जर गोड आपल्याला हवा असेल ढोकळा तर. आता आपल्याला इडली इडलीचं पात्र मी घेतलेलं आहे. तुम्ही जर कढई घेतली तर त्यामध्ये वाटी उपडी ठेवा आणि पातेल्यामध्ये ढोकळ्याचं बॅटर टाकून मी आता असं ह्या इडलीच्या पात्रामध्ये हे ढोकळ्याचं एक प्लेट असते त्याला मी ग्रीस करून घेतलेलं आहे तेल लावून. आणि पाणी आधी गरम करून ठेवायचं, कारण आपण इनो घातल्यानंतर वेळ घालवायचा नसतो, म्हणून पाणी अगोदरच गरम करत ठेवायचं. आणि पुढचं आता हे वीस मिनटं झालेली आहेत, तर आता ह्यामध्ये आपण इनो घालून घ्यायचं आहे. एक वाटीला एक इनोचं पॉकेट, जितकी वाटी तुम्ही घेतील तेवढं इनोचं पॉकेट वाटेल. आणि जर दोन वाट्या रवा असेल तर सो खायचा सोडा घेतला तर दोन चमचे घ्यावा लागेल. आता ह्यामध्ये पुन्हा तेल इनोवर घालून घ्यायचं आहे आणि एक चमचा लिंबूचा रसही घालून घ्यायचा आहे. आता अगदी वीस तीस सेकंदपर्यंत ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे बॅटर पटकन त्या प्लेटवर घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ढोकळ्याची साईज जाडी मोठी लाग पाहिजे असेल तर तुम्ही हे ना घेता तुम्ही ताट घेतलं तरी चालेल, कारण ह्यामध्ये थोडासा ढोकळा पातळ होणार, एकदम असा जाड नाही होणार. आणि ह्यावर थोडंसं लाल तिखट गर जर आवडत असेल तर त्याचा स्प्रिंकल करून घ्या थोडंसं. आणि आता हा पाणी गरम झालेला आहे, त्यावर ही प्लेट ठेवून घ्या आणि ह्याला पंधरा मिनटंपर्यंत झाकून ठेवायचं. पंधरा मिनटापर्यंत त्याला बिलकुल उघडायचं नाही, की झाला की पाहायला उघडला तर तो आपला ढोकळा व्यवस्थित शिजला जाणार नाही. याला बिलकुल द्यायची पंधरा मिनटांनंतरच उघडायचा. बघा पंधरा मिनटांनंतर अगदी स्पंजी असा व्यवस्थित फुलून आलेला आहे ढोकळा. बघा असं सुरीच्या सहाय्याने बघायचं, त्याला चिकटला जात नाही, म्हणजे बघा कडेनेही बघायचं, एकदम मस्त असा स्पंजी ढोकळा आपला तयार झालेला आहे. आता हा गार होईपर्यंत व्यवस्थित असाच ठेवायचा आहे. गार झाल्यानंतरच त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्रकारे मस्त असा कडा मोकळा करून गार झाला आहे. आता ह्याच्या कड्या मोकळ्या करून घ्यायच्या. बघा सब बघतानाच तो समजतो किती स्पंजी झालेला आहे. फक्त इतकाच ती मी जाड केलेला नाही आहे. तुम्हाला जाड पाहिजे असेल तर तुम्ही प्लेटमध्ये जाड्या प्ले मोठ्या थाळ्यामध्ये वगैरे असा ठेवा. आता ह्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. बघा अगदी पावासारखा फुललेला आहे, मस्त असा स्पंजी असा हलका एकदम हलका फुलका असा ढोकळा बनलेला आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही माझ्या रेसिपी पाहत असतील, माझ्या चॅनलवर नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ येत आहेत ते पहा आणि त्यावर कमेंट्स करायला विसरू नका आणि मा त्या व्हिडिओ बघितल्यानंतर रेसिपीही बघायला विसरू नका. आता मी अगदी छोटे पीस केलेले आहेत, तुम्ही मोठेही केले तरी चालतील, तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे ठेवा मोठे ठेवा. पण बघा अशा प्रकारे मस्त असे मी पीस करून घेतलेले आहेत, तुकडे करून घेतलेले आहेत आणि चिमट्याच्या सहाय्याने हे मी काढून घेतलेले आहे. बघा कशा एकदम स्पंजी अगदी सॉफ्ट असा ढोकळा आपला तयार आहे. बघा मस्त असा. आता ह्यावर आपण ती बनवलेली फोडणी घालून घेऊया. बघा अशा प्रकारे अगदी व्यवस्थित अशी फोडणी पसरवून घ्यायची आहे त्याच्यावर. आणि असेच असे माझे नवनवीन व्हिडिओ पाहत जा आणि माझं चॅनल पण सबस्क्राईब करत जा. मस्त असे व्हिडिओ माझे सोपे सोपे व्हिडिओ आणि ही रेसिपी जितकी ब बनवायला वेळ पाहायला वेळ लागतो तितकीच ब तेवढ्या वेळात ही ती बनवून घेत घ्या होते. आता ह्यावर थोडीशी कोथिंबीर घालून घ्या आणि तुम्ही अशीच ही रे ढोकळा तुम्ही असाच खाऊ शकता, केचपसोबत, चटणीसोबत, कशाही सोबत खाऊ शकता आणि असाही खाऊ शकता. बघा सुंदर अशी ढोकळ्याची रेसिपी ब तुम्हीही बनवा. बघा मस्त अशा ढोकळा हा मी आता प्लेटमध्ये काढून घेत आहे. बघा अगदी छोटे छोटे पीस तुम्हाला तुम जर हे आता दो तुमच्याकडे जर माणसं जास्त असतील तर तुम्ही रव्याचं प्रमाण वाढवायचं, तितकं जितका रवा तेवढंच दहीचं प्रमाण वाढवायचं, जितका रवा तितकी दही, हे प्रमाण आहे त्याचं. बघा असा स्पंजी असा सॉफ्ट असा ढोकळा तयार. धन्यवाद.